नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज 29 मे कोर्ट डिसिजन काय होता त्याच्याविषयी अगदी थोडक्यात सांगणार आहे की MP High courtमध्ये जे पॉवर नसल्यामुळे 24 सेंटरवरती जे स्टुडंटला एक्झाम देण्यासाठी प्रॉब्लेम झाला होता त्याची आज 29 मेला हेरिंग होती, पण आज पण ते जजमेंट आलेलं नाही, कारण हेरिंग झालेली नाही. तर पुढे त्यांनी डेट 5 जूनपर्यंत पूर्णपणे त्यांनी तिथे दिलेली आहे, एक्सटेंड केली गेलेली आहे. तर नेक्स्ट हेरिंग 5 जूनला होणार आहे. तरी MP High courtची जी नेक्स्ट डेट 5 जूनला आहे, तर आपल्याला आता 5 तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. नंतर रिझल्टला पण वेळ लागू शकेल असं दिसत आहे, कारण एवढा वेळ पण नाही की Re-Neet घेण्यासाठी. आणि रिझल्टची टेंटेटिव्ह डेट जी आहे आपल्याला 14 जून अशी सांगितलेली आहे, पण Re-Neetची शक्यता फार कमी आहे आणि 14 जूनपर्यंत पण रिझल्ट पण लागेल की नाही तेही अगदी अवघड वाटत आहे. आम्हाला तर असं वाटत आहे की ते डेट 14 जून जी आपल्याला दिलेली आहे ती रिझल्टची डेट पण अगदी डिले होऊ शकते असं हे एकंदरीत दिसत आहे. तर येत्या काळामध्ये NTA Re-Neetबद्दल किंवा ग्रेस मार्कबद्दल पण काय निर्णय घेईल ते पण आपण येणाऱ्या काळामध्ये पाहणारच आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी यूट्यूब चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि वरचीवर तुम्ही असे युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना अगदी पूर्णपणे येणाऱ्या काळामध्ये अगदी आपल्याला जे काही डिसिजन आहेत तेही आपल्याला लक्षात येतील आणि आपल्याला जेव्हा NTAकडनं आन्सर की पण येईल तेव्हा पण आपल्याला अगदी सगळे वरचीवर हे आपल्याला न्यूज पाहायला भेटतील. तर ओके मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण पाहू की कोर्ट काय डिसिजन घेतं की खूप जणांचे असे आपण व्हिडिओ पाहत आहेत की Re-Neetबद्दल किंवा ग्रेस मार्कबद्दल, पण त्या येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला अगदी याच्याबद्दल डिटेल्स सांगणारच आहे. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.